बीड जिल्ह्याचे जे लोकल क्राईम ब्रँच आहे त्यांनी माजलगाव तालुक्यातील हिवरा या गावातले जे 3 युवक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून आत्तापर्यंत 17 टू व्हीलर गाड्या आपण रिकवर केलेल्या आहेत. यातील काही ज्या टू व्हीलर आहेत त्या इतर जिल्ह्यातल्या म्हणजे जसं छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे येथून त्यांनी चोरी केलेल्या आहेत. यामध्ये आणखी मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने देखील आम्ही तपास करत आहोत. संबंधित जे युनिट्स आहेत त्यांना आम्ही वायरलेस केलेले आहेत, त्यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत. तेथील जे तपासी अधिकारी आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून या गाड्या त्यांना हँडओव्हर करणार आहोत. त्याचप्रमाणे अधिकचा तपास देखील यामध्ये आम्ही करणार आहोत. आत्ता 3 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, त्यांची आता प्राथमिक चौकशी केलेली आहे. आणखी चौकशीमध्ये जर निष्पन्न झालं असं काही याच्यामागे आंतरजिल्हा रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्या दृष्टीने देखील आमचं सखोल चौकशी चालू आहे.